आहे आणि आपण सर्वजण या उत्सवामध्ये सहभागी झाला.
आपण पाहू शकताय केज शहरामध्ये राष्ट्रमाता राजमाता माँसाहेब जिजाऊ आणि युगपुरुष स्वामी विवेकानंद यांचा हा विशेष जन्मोत्सव आम्ही साजरा करत आहोत.
हिंदुओं धन्यवाद देता हूँ। मेरा धन्यवाद उन वक्ताओं को भी जिन्होंने इस मंच से यह कहा कि दुनिया में सहनशीलता का विचार सुदूर पूरब के देशों से फैला है।
या जन्मोत्सवासाठी या ठिकाणी पूर्ण प्रभात फेरीचं आयोजन करण्यात आलेलं आहे.
मुझे गर्व है कि मैं
आता वकीलवाडी हनुमान मंदिर वकीलवाडी या ठिकाणाहून ही भव्य प्रभात फेरी पुढे जाणार आहे.
मुझे यह बताते हुए गर्व हो रहा है कि हमने अपने हृदय में उन इजराइलियों की शुद्धतम स्मृतियां बचा कर रखी हैं जिनके।
केज शहरातून राजमाता राष्ट्रमाता माँसाहेब जिजाऊ आणि युगपुरुष स्वामी विवेकानंद यांच्या या जन्मोत्सवानिमित्त ही भव्य रॅली केज शहरातून सगळ्या केजच्या ज्या कन्या आहेत जिजाऊ वेशामध्ये या ठिकाणी सहभागी झालेल्या आहेत. आम्ही या ठिकाणी सर्वांचं स्वागत करतो.
राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ साहेब आणि युगपुरुष स्वामी विवेकानंद यांचा जयंती महोत्सव
आता संपूर्ण शहरभर ही रॅली पुढे जाणार आहे.
কুসুম চন্দন
राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ साहेब
आपण पाहू शकतोय
তুমি
यांची जयंती उत्साहामध्ये
हा भव्य जोश
সাধন
साजरी होते आहे.
उत्साह.
তুমি পূজন তুমি ভক্তি কুসুম চন্দন তুমি বসন তুমি ভূষণ তুমি কোটি হৃদয় স্পন্দন শরণাগত তুমি স্বাগত এসো এসো হে মহামানব।
महापुरुषांच्या चरणी नतमस्तक होऊन जिजाऊ साहेबांना मानाचा मुजरा, ज्यांच्या कुशीमध्ये स्वराज्याचं स्वप्न साकार झालं आणि ज्या युगपुरुष स्वामी विवेकानंदांनी जगाला प्रचंड मोठं तत्वज्ञान दिलं, माणूस म्हणून जगण्याची प्रेरणा दिली, त्यांचा हा जयंती महोत्सव आपण उत्साहामध्ये साजरा करत आहोत, संपन्न करत आहोत. पुनश्च सर्व केजवासियांचं मनापासून अभिनंदन, यामध्ये सहभागी झालेल्यांचं मनापासून शुभेच्छा. राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ साहेब आणि स्वामी विवेकानंद यांचा जयंती महोत्सव
তুমি সত্য তুমি
हो
आपल्या केज शहरामध्ये संपन्न होतो.
শিব তুমি
नाही, एक एक ना
तोही जनजागृती पर आगळ्या वेगळ्या
সুন্দর চির যৌবন তুমি সত্য।
या देवी काढून हा जयंती महोत्सव संपन्न होतो आहे. राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ साहेब, युगपुरुष स्वामी विवेकानंद अशी माणसं, असे महापुरुष पुन्हा कधीच होते नाही. जिजाऊ साहेब यांच्या चरणी मानाचा मुजरा, स्वामी विवेकानंदाच्या चरणी मानाचा मुजरा. जय जिजाऊ, जय शिवराय, जय जिजाऊ, जय शिवराय. स्वामी विवेकानंदांचा विजय असो. आजच्या या उत्साही वातावरणामध्ये हा जयंती महोत्सव संपन्न होतो आहे. केज शहरामधून हे प्रबोधनपर हा आगळा वेगळा जयंती उत्सव साजरा होतो आहे. सर्व प्रतिष्ठित केजवासियांच्या उपस्थितीमध्ये विविध शाळेचे सर्व विद्यार्थी सहभागी झालेले आहेत.
चला व्यवस्थित व्यवस्थित जरा सर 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 सर
सिंदखेड राजा, विदर्भात, सासर वेरूळ, मराठवाड्यात, तुमचं आयुष्य गेलं पुण्यात, पश्चिम महाराष्ट्रात.
आपण पाहू शकतो भव्य अशा स्वरूपात ही प्रभात फेरी संपूर्ण केजच्या रस्त्यावरून आता कानडी रस्त्यावरून ही पुढे जाते. एक भव्य दिव्य असा हा प्रभात फेरीचा सोहळा राष्ट्रमाता राजमाता माँसाहेब जिजाऊ आणि युगपुरुष स्वामी विवेकानंद यांच्या
तुमचं आयुष्याचं उत्तरार्ध म्हणजे रायगड, अर्थात कोकणात. मासाहेब, तुमचं आयुष्य आमच्यासाठी प्रचंड प्रेरणादायी आहे. मासाहेब, आज जर का एखाद्या मुलाला प्रश्न विचारला जातो की मासाहेब जिजाऊंचा जन्मदिवस कधी असतो, तर आमची पोरं एकमेकांच्या तोंडाकडे पाहायला लागतात. पण खऱ्या खुऱ्या इतिहासात खरे खुरे रिअल हिरो घडवणाऱ्या मासाहेब, तुमचा जन्मदिवस आमच्या पोरांना माहीत नसतो. गेल्या
आपण पाहू शकतोय भव्य दिव्य अशा स्वरूपात आपण पाहू शकतोय कानडी रस्त्यावरून ही भव्य दिव्य अशी प्रभात फेरी पुढे चालली आहे आणि या सायकलधारी सरस्वती कन्या प्रशालेच्या या मुली सर्वच कसं भव्य दिव्य आणि माग सगळ्याच्या शेवटी हा सुंदर भव्य असा रथ ज्यामध्ये राष्ट्रमाता राजमाता माँसाहेब जिजाऊ आणि युगपुरुष राष्ट्रपुरुष स्वामी विवेकानंद यांच्या भव्य प्रतिमा. खरंच वैभवशाली केजमध्ये आम्ही हा वैभवशाली वैचारिक एक प्रबोधनाचा एक वारसा जपत आहोत.
शबास, जोरात जोरात घोषणा द्यायच्या. राष्ट्रमाता राजमाता जिजाऊंचा, राजमाता जिजाऊंचा, राजमाता जिजाऊंचा, स्वामी विवेकानंदांचा, स्वामी विवेकानंदांचा. शबास शबास शबास.
पसंद उसे करो जो तुम में परिवर्तन लाए, वरना प्रभावित तो मदारी भी करता है। फर्क इससे नहीं।
आपण आपण पाहू शकतोय भव्य दिव्य स्वरूपात ही प्रभात फेरी केजच्या मुख्य रस्त्यावरून पुढे जाते. राजमाता राष्ट्रमाता माँसाहेब जिजाऊ आणि युगपुरुष राष्ट्रपुरुष स्वामी विवेकानंद यांचा जन्मोत्सव आज बारा जानेवारी रोजी केजच्या या संपूर्ण शहरातून मुख्य रस्त्यावरून या दोन्ही महानायकांचा जयघोष करत पुढे जातो आहे. यामध्ये जीवन शिक्षण
कराया सदा तीच धावली.
स्वामी विवेकानंद स्वामी विवेकानंद या शाळेच्या या सर्व कन्या, त्याचबरोबर आपण बघू शकता जिजाऊंच्या वेशामध्ये हे सर्व.
जिजा माऊली.
गे तुला वंदना.
भव्य दिव्य स्वरूपात या सगळ्या जिजाऊ आहेत, आपण बघू शकताय. पूर्ण जिजाऊंच्या वेशामध्ये या केजच्या कन्या या रस्त्यावरून पुढे जाताना आपल्याला दिसत आहेत.
तुझ्या प्रेरणे
साने गुरुजी साने गुरुजी निवासी विद्यालयाच्या या कन्या पण यामध्ये सहभागी झालेल्या आहेत. शबाश, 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 व्हेरी गुड. राजमाता राष्ट्रमाता माँसाहेब जिजाऊंचा. व्हेरी गुड, व्हेरी गुड, जोरात. राजमाता जिजाऊंचा, राजमाता जिजाऊंचा. इथल्या मुली खूप मोठ्यानं घोषणा देतात. शबाश, शबाश. युगपुरुष राष्ट्रपुरुष स्वामी विवेकानंदांचा, स्वामी विवेकानंदांचा. व्हेरी गुड, व्हेरी गुड, शबाश.
कुणाचीच नाही.
आपण पाहू शकतोय, भव्य दिव्य स्वरूपात ही प्रभात फेरी केजच्या प्रमुख रस्त्यावरून पुढे जाते. शबाश, शबाश, शबाश. आणि या माग या आमच्या कन्या, सरस्वती कन्या प्रशालेच्या कन्या, आज आमच्या मुली अति प्रगती करत असल्याचं आहे. शबाश, शबाश.